Dharmendra Chavan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, तसेच बेल आयकॉनलाही क्लिक करा. विवाहानंतर पती पत्नीमध्ये शारीरिक संबंध असणं गरजेचं आहे. पती पत्नी या नात्याने त्यांचे रिलेशन्स आले पाहिजे, त्यामुळे संतती होते, हा अविभाज्य भाग आहे. पण अलीकडे असं होतं आहे, अनेक महिला या काही कारणास्तव, कारण भले वेगळे असतील, पण त्या पुरुषाला शारीरिक संबंध ठेवायला नकार देतात. अशा प्रकारच्या केसेस मी पण कोर्टात दाखल केलेल्या आहे. अशी केस जर कोर्टामध्ये दाखल केली तर त्याचे ज्या व्यक्तीवर डाऊट आहे, त्याच्या पत्नी संदर्भात रिलेशन असेल तर तर त्याला पार्टी करावं लागतं, त्याला नेसेसरी पार्टी म्हटलं जातं. पत्नीने पतीला विवाहानंतर शारीरिक संबंधास नकार देणं it's amount to cruelty, हा फारकतीचा मुद्दा आहे. आपण रुटीनमध्ये याचा विचार करत नाही, म्हणजे काही अदर्स ग्राउंड आहे त्याच्यामध्ये पण हा एक ग्राउंड आहे अशा प्रकारे, आणि त्याकरता त्याने सफिशियंट इव्हिडन्स द्यायला पाहिजे. माझ्याकडे अशा केसेस असतात की लग्न झाल्यानंतर तीन वर्षाचा कालावधी होतो आणि बायको राहत नाही, निघून गेली असं ते सांगायला लागतात, आणि मग त्यांना काय मग भांडण केलं, कटकट केली असं काहीतरी ते सांगतात. पण ज्यावेळेला आम्ही त्यांची, जसं डॉक्टर नाही का सगळ्या ट्रीटमेंट घेतो, कसून चौकशी करतो ना, त्यावेळेला तो सांगतो, आम्ही त्याला विचारतो, का रे तू कुठे हनीमूनला गेला होता का? नाही म्हणतो. तुझे काही रिलेशन्स आले का? त्यालाही नाही म्हणतो. अरे मग हा तर लॉ पॉईंट आहे ना, या मुद्द्यावर तुला फारकत मिळू शकते. मग ज्या वेळेला लक्षात येतं की काही मुली काय अलीकडे काय करिअरच्या मागे लागलेलं आहे, त्यांना करिअर करायचं आणि नोकरी करायची, पैसा मिळायचा. आणि आय टीमध्ये तर फार भयानक प्रकार आहे. आय टीमध्ये काम करणाऱ्या ह्या मुलींना लाखाच्या वर पेमेंट असतो दर महिन्याचा, दीड लाखपर्यंत पेमेंट मिळतात आणि त्या वर्क फ्रॉम होम करतात, इतके पैसे कमवून त्या ऐश करतात. बारमध्ये जाणं, पबमध्ये जाणं, हे सगळे प्रकार मी काय सांगत नाही, अनुभवलेले आहेत त्या व्यक्तींनी आमच्या. आणि खूप ऐशारामात राहणं, त्यांना गाडी हवं, घोडा हवं, बंगला हवं, स्विगी झोमॅटो खायला हवं, काम करायला अजिबात नको. कारण बऱ्याच वेळा असं होतं या I T फील्डमध्ये मुलींना जास्त पगार असतो मुलापेक्षा, नवऱ्यापेक्षा. मग त्यामुळे घरात वरचढ होतात त्या जास्त पैसे मिळाल्यामुळे, आणि त्यांना नवऱ्याची गरजच राहत नाही. अशा वेळी बऱ्याच वेळा त्या त्यांच्या करिअरच्या दृष्टिकोनातून मुलं होणं टाळतात. पण ठराविक वयात मुलं झाले तर पुढे संसाराची गाडी व्यवस्थित होते. असं काही नाही की लग्न केलं म्हणजे मुलं झालेच पाहिजे. पण महत्त्वाची वाट म्हणजे विवाह झाल्यानंतर पत्नीने पतीला, पतीने पत्नीला शारीरिक संबंध ठेवणं हे विवाहाचं एक कर्तव्य आहे आणि ते जर कोणी पालन करत नसेल तर हे कौटुंबिक कायद्यामध्ये त्याचा छळ केला, क्रुएल्टी या ग्राउंडवर त्याला डायव्हर्स पिटिशन फाईल करता येतं. आपल्या मॅटर्समध्ये असेल, आपण आपण अनेक दिवस सहन करतो. बरेच लोक डॉक्टरकडे जातात, ट्रीटमेंट घेतात, दोघंही घेतात, वाईफही घेते, हजबंडही घेतो, पण शेवटी अनेक वर्षानंतर असा निष्कर्ष होतो की त्यांना काही झालं नाही. माझ्याकडे एक अशी केस आली होती, तेरा वर्ष दोघं बरोबर राहिले, तेरा वर्ष. तो मुंबईला होते दोघं जण राहिला आणि ती मुलगी नाशिकला होती, तिचं माहेर. तेरा वर्षानंतर त्यांना मुलबाळ झालं नाही. म्हणजे बघा किती सहन करायचं, याच्या काही लिमिटेशन्स असतं. ज्यावेळी ते माझ्याकडे आले, मी दोघांचं काउन्सिलिंग केलं, विचारलं तर कुणामध्ये फॉल्ट आहे त्यांनी कधी डॉक्टरकडे जाऊन चेक केलंच नव्हतं, पण मूलबाळ होत ते हे त्यांचं म्हणणं होतं आणि त्याचंही म्हणणं होतं की ही रिलेशन्स मेंटेन करू देत नाही वगैरे वगैरे. मी पण फार खोलात गेलो नाही. दोघांनाही मान्य होतं की आपल्यामध्ये दोष आहेत, मग त्यांना मी डायव्हर्स मिळवून दिला. आपण विचार करा, आपल्या मॅटरमध्ये देखील असा जर प्रकार असेल तर बऱ्याच वेळा काय करता पुरुष किंवा महिला ते लपवून ठेवायचा प्रयत्न करतात आणि मग अनेक वर्ष निघून जातात. त्याच्यामध्ये मॅरेज नल अँड व्हॉइड होऊनही आपल्याला मागता येतं कलम बाराप्रमाणे. एक वर्षाच्या आत आपण ते पिटिशन फाईल करू शकतो. आपण आपल्या मॅटर्समध्ये हा जर विषय आला असेल तर आपल्या वकिलाकडे जा, सल्ला घ्या, आम्ही आपल्याबरोबर आहोत.
Balance sheet of your life. Birth is your opening stock. Death is your closing stock. What comes to you is credit. What goes from you is debit. Your friends are your assets, but your bad habits are your liabilities. Your health is your goodwill and your soul is your fixed asset. Your happiness is your profit, but your sorrow is your loss. Your character is your capital. Your knowledge is your investment. Your age is your depreciation. And always remember, your karma is your auditor. So have a nice balance sheet of your life.